जळगावच्या धरणगाव तालुक्यातील पाळधी गावात सहा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री चार वाजेच्या सुमारास एस टी बस स्टँडजवळील वेफर्स बनाना शेड व शेजारील पान टपरीला अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीत दोन्ही टपऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनास्थळी वेळीच पोहोचलेल्या जळगाव महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. विशेष म्हणजे काही अंतरावर असलेल्या एका दुकानात गॅस सिलेंडर होते, मात्र आग त्या दिशेने न वाढल्यामुळे मोठा अनर्थ यावेळी टळला. या घटनेमुळे काही वेळ परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते.
呃，马上回着了，这是给了去压着嘛，对嘞。啊。